लाडक्या बहिणींचे लाडके देवाभाऊ मुख्यमंत्री झाले आणि त्यांनी दिली लाडक्या बहिणींना मोठी गुड न्यूज सगळ्यात आधी या लाडक्या बहिणीला नऊ हजार सहाशे तर काही बहिणींना एकवीसशे रुपये आजच खात्यात येणार हे बारा बँक खाते असणे आवश्यक पुढचे चोवीस तास अतिशय महत्त्वाचे आहे शपथविधीच्या काही तास आधीच देवेंद्र फडणवीस यांचं मुख्यमंत्री म्हणून नाव समोर आलं आणि त्यांचं अभिनंदनपर भाषण करताना त्यांनी लाडक्या बहिणींना सांगितलं की चोवीस तास जे आहे आमचं सरकार काम करणार आहे तास आमचं सरकार काम करेल आणि पुढच्या तासात लाडक्या बहीण साठी खूप महत्वाचे आहे घरामुरी वेग आला आहे या बारा बँक खात्यामध्ये या महिलांना सगळ्यात आधी या महिलांना नऊ हजार सहाशे तर काही महिलांना एकवीसशे तर काही महिलांना पाच हजार शंभर रुपये बँक खात्यात जमा होणार कोणत्या बारा बँक खात्यात हे पैसे जमा होणार हे जाणून घेणं आता फार महत्वाचं आहे चोवीस तास अतिशय महत्वाचे घडामोडीला वेग आला काही तासच शपथवधीला हो दिला मिडल, मुख्य, त्या ठिकाणी उरलेले आहे पण देवेंद्र फडणवीस यांनी भाषण केलं ज्यावेळेस त्यांची त्या ठिकाणी गटनेतेपदी निवड झाली मुख्य मुख्यमंत्रीपदी त्यांचं नावाचं शिक्कामोर्तब झालं ते भाषण करायला उठले आणि त्यामध्ये महिलांना दिलेले आश्वासन आम्ही पूर्ण करणार म्हणजे करणार विशेषतः आपल्या लाडक्या बहिणी असतील आणि म्हणून निश्चितपणे आपली प्राथमिकता आपण सुरू केलेल्या योजना आणि आपण दिलेली आश्वासन ही पूर्ण करणं याच्याकडे आपली प्राथमिकता तर असेल करणार महिलांना पैसे येणार म्हणजे येणार आमचं सरकार चोवीस तास काम करणार आहे जबरदस्त अशा त्या ठिकाणी महिलांसाठी गुड न्यूज आलेले आहे कोणत्या भारा बँक खात्यामध्ये आज पैसे येणार आहे लक्षपूर्वक जाणून घ्या वर्षा निवासस्थानी उपमुख्यमंत्री जे होते देवेंद्र फडणवीस जे आता मुख्यमंत्री झालेले आहेत त्याचबरोबर जे देव एकनाथजी शिंदे आणि अजितदादा पवार यांची बैठक झाली आणि त्यानंतर जे दावा आहे जे मंत्रिमंडळ मंत्र स्थापनाचा किंवा सरकार स्थापनेचा दावा त्या ठिकाणी राज्यपालांकडे झाला मुख्यमंत्री जे देवेंद्र फडणवीस आहे त्यांनी शब्द दिला आश्वासन आम्ही पूर्ण करणार दोन दिवसापूर्वी जे चर्चा उठली होती की लाडक्या बहिणींना आता एकवीसशेच्या पंधराशे मिळणार लाडक्या बहिणी कट होणार लाडक्या बहिणीला पैसेच मिळणार नाही पण लक्षात घ्या ते क्लिअर म्हणाले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं नाव पुढं आलं आणि ते बोलताना लाईव्ह होते त्या ठिकाणी म्हणाले की आम्ही एकही आश् आश्वासन त्या ठिकाणी अपूर्ण ठेवणार नाही सगळे आश्वासन पूर्ण करणार वचनपूर्ती करणार लाडका लाडक्या बहिणींचे आश्वासन आम्ही पूर्ण करणार खूप मोठी गुड न्यूज आली आता डायरेक्ट नऊ हजार सहाशे तर काही बहिणींना एकवीसशे तर काही महिलेला चार हजार दोनशे फक्त याच बारा बँक खातात कोणत्या महिलांना सर्वात आधी पैसे मिळणार पहा या अशा काही महिला आहेत की त्यांना सगळ्यात आधी पैसे मिळणार आहे पहा चोवीस तास अतिशय महत्वाचे आहे घडामोडींना वेग आलेला आहे सरकार स्थापन होताना दिसत आहे शपथविधी हा काही तासातच होणार आहे पण त्याआधी जबरदस्त न्यूज झाली महिला खुश झाल्या पाहूयात काय अपडेट कोणते बारा बँक खाते कोणत्या महिलांना सगळ्यात आधी पैसे कोणाला नऊ हजार सहाशे कोणाला चार हजार दोनशे आणि कोणाला पाच हजार शंभर पहा सहावा सहा सातवा सा, हप्ता एकत्रित म्हणजे डिसेंबर आणि जानेवारीचा हप्ता बेचाळीसशे रुपये येणार का नऊ हजार सहाशे येणार आता सगळे प्रश्न सुटले कारण की दोन ते तीन दिवसापासून चार दिवसापासून पहा निकाल लागला तेव्हापासून चर्चा होती कोण होणार मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होणार की देवेंद्र फडणवीस होणार की दादा पवार होणार पण शिक्का मोर्तब झालेला आहे भाजपचे ज्येष्ठ नेते जे देवेंद्र फडणवीस लाडके देवा भाऊ यांची त्या ठिकाणी निवड झाली आणि त्यावर ते बोलत असताना महिलांना काय म्हणाले एकदा पहाच काय म्हणाले देवेंद्र फडणवीस महिलांसाठी दिली गुड न्यूज जबरदस्त गुड न्यूज दिली पहा काय म्हणाले ते आणि लगेच जाणून घेऊयात की पैसे येण्यासाठी कोणते बँक खाते गरजेचे आहे कोणत्या महिलांना सगळ्यात आधी पैसे येणार डिटेल रिपोर्ट आज आपण जाणून घेणार आहोत पहा अतिशय महत्वाची माहिती कारण की चोवीस तास उरले घडामोडीला फक्त वेग आलेला आहे पहा काय म्हणाले देवेंद्र फडणवीस एकही आश्वासन अपूर्ण राहणार नाही आमचं सरकार चोवीस तास काम करेल पहा जे आश्वासन आम्ही दिले ज्या योजना सुरू केल्या त्या सुरूच राहणार त्यासाठी आम्ही अहोरात्र प्रयत्न करणार अशी ग्वाही त्यांनी दिलेली आहे आता पहा वर्षा बांगल्यावर तीनही जे त्या ठिकाणी नेते आहेत देवेंद्र फडणवीस जे आता नवनिर्वाचित मुख्यमंत्री आहेत त्याबरोबर शिंदे साहेब आणि अजित पवार साहेब यांची बैठक त्या ठिकाणी झालेली आहे आणि त्यानंतर सत्ता स्थापनेचा जो दावा आहे तो झाला आता जी घडामोडीला वेग आला कारण की आता काही तासच त्या ठिकाणी शपथविधीला उरलेले आहे आणि त्यातच चोवीस तास महत्वाचे आहेत कारण की आता बँक खात्यामध्ये पैसे लाडक्या बहिणीला डायरेक्ट नऊ हजार सहाशे काही महिलांना पाच हजार शंभर तर काही महिलांना एकवीसशे रुपये आता कोणत्या बारा बँकेत पैसे येणार कोणत्या महिलांना सगळ्यात आधी पैसे मिळणार पहा जाणून घ्या जा, अतिशय महत्वाची माहिती आता कोणते बँक खाते पहा सगळ्यात आधी पहा ही लिस्ट बँकांची लिस्ट लगेच पहा लगेच तुम्हाला हे काम करायचं आता ही चूक करू नका पहा पहिले बँक आहे बँक ऑफ बडोदा दुसरी बँक आहे बँक ऑफ इंडिया तिसरी बँक ऑफ महाराष्ट्र चौथी कॅनरा बँक त्यानंतर पुढे आहे सेंट्रल बँक तुमचं सेंट्रल बँकेत खातं आहे का या लिस्टमधील कोणत्या बँकेत तुमचं खातं आहे कमेंट करून कळवा इंडियन बँक पुढची आहे इंडियन ओव्हरसीज बँक त्यानंतर आहे है पंजाब नॅशनल बँक पुढची आहे पंजाब अँड सिंध बँक पुढची आहे स्टेट बँक ऑफ इंडिया जग देशातली सगळ्यात मोठी बँक स्टेट बँक ऑफ इंडिया त्यानंतर युनियन बँक ऑफ इंडिया यापैकी कोणत्या बँकेत खाता आहे किती पैसे आले कमेंट करा पुढची आहे युको बँक आता पहा याच बँकेत पैसे येणार का तर नाही पोस्टाच्या खात्याचं काय होणार लगेच आणि त्यानंतर लगेच कोणत्या महिला नऊ हजार सहाशे कोणत्या महिला सगळ्यात आधी पैसे त्यानंतर पुढची यादी आहे नवीन बँकांची ती आहे एच डी एफ सी बँक पुढे आहे आय सी आय सी आय बँक त्यानंतर यापैकी कोणत्या बँकेत तुमचं खातं आहे कमेंट करा पुढची आहे कोटक महिंद्रा बँक त्यानंतर इंडसएंड बँक पुढची आहे डी बी आय बँक पुढची आहे एस बँक त्यानंतर आहे आय डी एफ सी फर्स्ट बँक पुढे आहे एयू स्मॉल फायनान्स बँक त्यानंतर आहे फेडरल बँक तर ह्या बारा राष्ट्रीयकृत आणि दहा ज्या प्रायव्हेट बँका आहेत आता यापैकी तुमच्या कोणत्या बँकेत खातं आहे तुम्हाला आतापर्यंत किती हप्ते आले कमेंट करा कारण की पुढचे चोवीस तास अतिशय महत्वाचे घडामोडीला वेग आलाय शपथविधीला काही तासच बाकी उप मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्या ठिकाणी लाडक्या बहिणींना खूप मोठं त्या ठिकाणी आभार व्यक्त केले गुड न्यूज दिली सरकार आमचं चोवीस तास काम करणार आहे पहा मुख्यमंत्री ते म्हणाले की मी आभारी आहे मला तीन वेळा मुख्यमंत्री पदासारख्या मोठ्या पदावर बसण्याची जी संधी दिली त्यामुळे पूर्ण राज्यातील नागरिकांचे मतदारांचे मी आभार व्यक्त करतो पण आता सगळ्यात महत्वाचा जो विषय आहे कोणाला येणार नऊ हजार सहाशे कोणाला एकवीसशे कोणाला पाच हजार शंभर कारण की आता पैसे वाटपाला सुरुवात होती आता कोणत्या महिलांना सगळ्यात आधी पैसे येणार लक्षपूर्वक आहे का आता काय झालंय की नऊ हजार नऊ हजार सहाशे कोणला येणार तर आता पहा तुम्ही जुलैमध्ये फॉर्म भरला असेल फॉर्म अप्रूव्ह झाला मग तुम्हाला किती हप्ते आते आता अशा काही महिला आहेत की ज्यांना एकही हप्ता आला नाही अशा महिला की ज्यांना एकही हप्ता आला नाही तर त्यांना सात हजार पाचशे अधिक दोन हजार शंभर असे टोटल नऊ हजार सहाशे रुपये खात्यात जमा होणार प्रश्न उरतो कोणाला पाच हजार शंभर जमा होणार पाच हजार शंभर अशा महिलांना जमा होतील की पहा जुलै ऑगस्ट सप्टेंबर ऑक्टोबर जे आहे म्हणजे जुलैपासून सप्टेंबर पर्यंत काहींना हप्ते जमा झाले म्हणजे तीन महिन्याचे साडेचार हजार जमा झाले पण काय झालं त्यांचे जे काय अर्ज जे आहेत त्यांची जी पडताळणी आहे तर ती आचारसंहितेमध्ये त्याला प्रॉब्लेम आला आणि त्यामुळे नोव्हेंबर ऑक्टोबरच्या एंडिंगपर्यंतही पैसे आले नाही नोव्हेंबरमध्ये आले नाही तर अशा महिला आहेत की ज्यांचे तीन हजार बाकी आहेत कधीचे ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे जो तर आपण त्याला दिवाळी बोनस असं म्हणतो तो तो बोनस अधिक आत्ताचे एकवीसशे असे पाच हजार शंभर आन त्या महिलांना येणार आणि त्यातच एक भूमिका उठली होती किंवा अफवा अशी होती की नोव्हेंबर आणि डिसेंबरचा जो हप्ता आहे सॉरी uh, डिसेंबर आणि जानेवारीचा जो हप्ता आहे तो एकत्रित मिळणार तर मग खरं असं होणार आहे का तर पहा आता सगळे प्रश्न मिटलेले आहे त्यामुळे आता हप्ता वाटपाला काहीच अडचण नाही ते डायरेक्ट मुख्यमंत्री जे देवेंद्र फडणवीस ते म्हणले की कुठल्याही अफवा जे आहे म्हणजे कुठले आश्वासन आम्ही अपूर्ण ठेवणार नाही सगळे आश्वासन आम्ही पूर्ण करणार आहोत तर त्यामुळेच कदाचित दोन हप्तेही आपल्याला खात्यात यायला सुरुवात होऊ शकते फक्त इथं अडचण एक महत्वाची आहे ती आता जाणून घ्या बँक खातं कोणतं येणार आहे सगळ्यात आधी कोणत्या महिलांना पैसे येणार आहे पहा अजूनही मेसेज आला नसेल तर पहा हे बँक खातं तुमचं असणं गरजेचं आहे पहा कोणत्या बँक खातेधारकांना प्रॉब्लेम येईल तर बँक खातेधारकांना कोणत्या प्रॉब्लेम खाते येणार आहे पहा की ज्यांनी अर्ज भरूनही एक रुपये जमा झाला नाही पहा एक जर रुपये आला असेल म्हणजे एक हप्ता आला दोन आले तीन आले साडेसात पूर्ण जरी आले नसतील पण एक महिना रुपये तुमच्या खात्यावर हो पाडला असेल तर तुम्ही बिलकुल काळजी करू नका तुमच्या खात्यावर पैसे येणार म्हणजे येणार कोणत्या महिलांना अडचण येणार आहे पहा ज्या अशा महिला आहेत की ज्या अर्ज भरूनही त्यांना एकही रुपये जमा झाला नाही त्यांनी बाकी काळजी करण्याची गरज आहे त्यांनी तातडीनं बँकेत जायचं आहे तातडीनं बँकेत जाऊन आपलं पासबुक घेऊन जायचं आहे आता तुम्हाला प्रॉब्लेम तुम्हाला एकही रुपये जमा झाला नसेल आणि तुमचं कोणतं बँक खातं आहे कमेंट करून कळवा आता जा। त्यांनी पासबुक आणि आधार कार्ड घेऊन बँकेत जायचं त्यांना विचारायचं आहे की आमचं काय प्रॉब्लेम आहे आमचं डेबिट एनेबल आहे का आमचं आधार लिंकिंग आहे का असे सविस्तर प्रश्न विचारा आणि त्यांना सांगा की आमच्या योजनेचे पैसे खरोखर येतील का नसल येणार तर तातडीनं पोस्टात खातं उघडा आता पोस्टात का खातं उघडायचं कारण की पोस्टाचं जे खातं असतं ते त्यामध्ये तातडीनं आधार लिंकिंग लगेच होऊन जातं त्यामुळे काळजी करण्याची बिलकुल त्यामध्ये गरज नसते त्यामुळे तातडीनं आधार लिंकिंग जे आहे तर ते तिथं होऊन जातं आणि सगळ्यात आधी ज्या महिला असतात पहा कधी पण आम्ही पहिल्या हप्त्याच्या दुसऱ्या तिसऱ्या चौथ्या हप्त्याच्या वेळेस सांगितलं होतं की अशा महिला असतात की ज्यांचे पोस्टात खाते आहेत त्यांना सगळ्यात आधी पैसे येतात त्यामुळे नक्कीच पोस्टामध्ये सगळ्यात आधी पैसे त्यामुळे येतात तर तुम्ही देखील जर तुम्हाला अजून एकही रुपया आला नसेल तर नक्कीच पोस्टात खातं उघडा आणि ज्यांचं आधीच पोस्टात खातं आहे किंवा ज्यांचं दुसऱ्या बँकेत खातं आहे पण त्यांना पैसे आले तर ते त्यांनी बिलकुल काळजी करण्याची गरज नाही कारण की आता ते म्हटले काय आम्ही आश्वासन पूर्ण करू आणि दिलेला शब्द आम्ही पाळू चोवीस तास आमचं सरकार काम करणार आहे त्यामुळे आता काळजी करण्याची गरज नाही तात्काळ माणसं महाराष्ट्र सरकार स्थापन होऊन तात्काळ निर्णय होऊन तात्काळ हे पैसे त्या ठिकाणी तुम्हाला येणार आहे फक्त सांगितलेल्या गोष्टी ज्या आहेत ते क्लिअर करून घ्या कारण की काय हे क्लिअर केलं नाही तर भरपूर प्रॉब्लेम येतो तुम्हाला किती हप्ते जमा झाले कोणत्या बँकेचं खाते कमेंट करा कोणत्या जिल्ह्यातून तुम्ही बोलत आहात कमेंट करायला विसरू नका धन्यवाद